आज हे माझं दुकान आहे. मंद्रुप या सेंटरमध्ये एक अ, शिर्डीच्या बाजूला माझं दुकान आहे. आज फुलांचं पूर्ण फुलांचं मी व्यापारी करतो आणि माझं आडत बी आहे. आज मी होलसेल दुकान लावलेलं आहे. इथं पूर्ण ग्रामीणमधले अडतीस गावाचे जे येते नागरिक येते, त्या नागरिकांना आम्ही हे हार देतो. आज गुलछडी रेट आणि ह्याचा रेट का जास्त झाल्यामुळे, आपलं शेवंतीचा रेट, त्यामुळं एवढं मार्केट टाईट झालेलं आहे. तरी बी आम्ही होलसेल रेटमध्ये चारशे, पाचशे, सातशेच्या आत आम्ही हे लक्ष्मीचं पूर्ण लक्ष्मीसाठी जे आज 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 गणपतीमुळं आणि लक्ष्मीमुळं आज जे हार नेतात माझे सगळे गावकरी बंधू, त्या गावकरी बंधूंना आम्ही होलसेल रेटमध्ये आज आमचं फुलाचं दुकान आहे. तुम्ही क- अवश्य आपल्याला भेट द्या आणि पुढच्या येणाऱ्या अनेक अनेक कार्यक्रम असू दे, लग्न असू दे या एंगेजमेंट असू दे, को- कोणताही कार्यक्रम असू दे या काय सजवाचं असू दे, पूर्ण आम्ही अ, तुमचं काम एकदम चीपमध्ये करून देऊ, योग्य दरात करून देऊ, ही आमची सेवा आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.